नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. रस्त्यावरील खड्डे पाहून नागरिकांनाच वाटली लाज, नप प्रशासनाला नाही आली जाग. लाखो रुपयाचा मुरुम कच गोटे यावरील खर्च जातो कुणाच्या घशात, नागरिकांचा संतप्त सवाल. अहमदपूर शहरातील मुख्य रस्त्यावर व अंतर्गत रस्त्यावर बोगस कामामुळे ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्यात पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे या खड्ड्यांचा दुचाकीस्वार व पदचारी यांना मोठा त्रास होत आहे. अनेकजण अपघात होऊन जखमी झाले आहेत. नप प्रशासनाला मात्र हे खड्डे दिसत नाहीत. लोक या खड्ड्यांचा त्रास सहन करत आपले दैनंदिन व्यवहार करत आहेत. परवा अहमदपूर शहराच्या जुन्या भागातील एका मेडिकलसमोरील भला मोठा खड्डा नागरिकांनाच लाज वाटत असल्याने त्यांनी बांधकामाचे वेस्ट मटेरियल वापरून हा खड्डा बुजवला आहे. या ठिकाणी वारंवार नागरिकांचे अपघात होऊन दुचाकीस्वार पडत असल्यामुळे अनेकजण जखमी झाले आहेत. पुढे ग्रामदैवत असलेल्या हनुमान मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरील व भाजीमंडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील, त्याचबरोबर अंतर्गत रस्त्यावरील नळाच्या पाईपलाईन टाकताना रस्ता खोदल्यामुळे खड्डे पडले आहेत, ते मात्र बुजवलेच नाहीत. विशेष म्हणजे अहमदपूर शहराच्या 44 कोटी रुपयाच्या पाणीपुरवठा योजनेचे काम गुत्तेदाराने बोगस केले आहे. यामुळे असा त्रास नागरिकांना होत आहे असे नपचे कर्मचारी सांगतात. मात्र या योजनेसाठी आलेल्या निधीमधील काही कोटी रुपये शिल्लक आहे, त्यातून हे काम करता येणे शक्य आहे, पण त्यासाठीच्या टक्केवारीचा मुहूर्त नप प्रशासनाला सापडत नाही. आणि दुसरीकडे शहरात ठिकठिकाणी मुरुम गोटे कच टाकण्यासाठी लाखो रुपये खर्च केले जातात. प्रत्यक्षात काही ठिकाणीच मुरुम कच गोटे टाकपुल्याचा दिखावा करत जे लाखो रुपये काढले जातात ते कोणाच्या घशात जातात हा संशोधनाचा विषय आहे. असे असले तरी स्वातंत्र्याच्या पूर्वसंध्येला अहमद जी लहान मुलांची शाळेच्या मुलांच्या प्रभात फेरी निघणार आहेत त्यांना या खड्ड्यांचा त्रास सहन करतच या ठिकाणावरून जावे लागणार आहे. याचे तरी भान नप प्रशासनाने ठेवून जुन्या शहरातील जे मुख्य रस्त्यावर व अंतर्गत रस्त्यावर खड्डे पडले आहेत ते बुजवण्याकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे.